तर मी पण सुद्धा माझ्या माहेरी निवासी निघून जाणार.
असं ना?
आणि माझ्या नवरत्नाचा हार सुद्धा तुम्हाला देऊन जाणार देवा मी.
असं ना?
हो देवा.
खेळायचे का?
चौसर बाजूचा डाव खेळायला पाहिजे देवा.
अरे प्रधाना, का रे?
काय झालं देवा?
तुझी म्हाळसाताई डाव खेळण्यासाठी तयार.
बाजूला. बाई, तुला किती वेळा सांगितलं बाई? तुला सांगितलं डाव चांगले राहत नाही, कशाला खेळती ग?
मला खेळायचं आहे.
तू कशाला खेळती ग?
अरे मी खेळणार आहे.
डाव खेळती?
चौसर बाजू खेळणार म्हणजे खेळणार.
वचन दिली ना का देऊन?
वस्त्र दिलं मी जमाना गेला, म्हणजे मी देवाला वस्त्र दिलं. अरे तू आला का मला चौसर बाजूचा डाव खेळायचा आहे.
खेळायचेच का?
एक चांगलं होणार नाही. हाय तुम्हाला दोन्ही वर भरोसा नाही मग. नाही ऐकतच तर मग परत ते काम ना पडी. देवा.
हो.
तुमच्यावर भरोसा नाही माझा.
म्हणजे माझ्यावरती भरोसा नाही?
तुनावर बी भरोसा नाही. तुम्ही छापा काटा खेळल्या.
तुझ्या हाताने करून दे लाडके.
खेळून घे, छापा काटा खेळून घे, पण खेळणार म्हणजे खेळणार मी चौसर बाजूचा डाव.
एक गोष्ट लक्षामा उनी, आते डाव खेशात.
हो.
म्हणजे डाव मग हाराई तर काय करशात?
अरे सांगितलं मी तुला की मी जरी हरली तर जेजूर गड्यावर कच्च्या घड्याने 12 वर्ष पाणी भरणार आणि पाणी भरता भरता माझा घडा फुटला तर मी माझ्या माहेरी निवासी निघून जाणार आणि नवरत्नाचा हार सुद्धा परत करून जाणार.
ओ बाई, हारापेक्षा मना हार देतो ना देवा.
हो.
तुम्ही काय करणार?
अरे मी जर हारलो तर पहिल्या डावामध्ये माझा जेजुरीगड बसणार, दुसऱ्या डावामध्ये माझा शिवलिंग भंडारी बसणार, तिसऱ्या डावामध्ये माझा मुंगूळ हरणार, चौथ्या डावामध्ये माझा भंडारी पोशाख, पाचव्या डावामध्ये माझा गंग्या पवन्या वारू 12 वर्ष वनवासी निघून जाणार.
म्हणजे हारायचा शर्त होय.
हो.
बाई.
अरे जा तू.
करा सुरू डाव.
हा.
ये मग घ्यायच्यात बरं.
हो.
हा.
बोला भक्त एकदा सदानंदा जळकोट खंडेराव महाराज की जय. आटपाट्या सुवर्णाच्या गोट्या डाव मांडिला, आटपाट्या सुवर्णाच्या गोट्या डाव मांडिला. पहिला डाव डाव टाकला.
पहिला डाव
तो बी म्हाळसाने म्हाळसाने जिंकला.
जिंकला.
आणि लागे जेजुरी गड.
जेजुरी जेजुरी आगडे.
तो बी म्हाळसाने म्हाळसाने जिंकला.
म्हाळसाने म्हाळसाने जिंकला.
अरे आटपाट्या सुवर्णाच्या गोट्या डाव मांडिला, आटपाट्या सुवर्णाच्या गोट्या डाव मांडिला.
दोन, तीन.
अरे लाडक्या.
ओ देवा, तुम्ही डाव हाराई.
रे देवा.
हो.
तुम्ही डाव हारून दिला.
ए.
काय झालं देवा?
डाव हरलो लाडक्या.
हारलो का?
हो.
मला कसं वाटलं म्हणते मला त्रास होईल झालं. आता व्यवस्थित खेळा देवा.
दुसरा डाव डाव टाकला, दुसरा डाव डाव टाकला. आरीला शिराचा शिराचा मंदिर, तो बी माणसाने माणसाने जिंकला, तो बी माणसाने माणसाने जिंकला. अरे आटपाट्या
सुवर्णाच्या गोट्या डाव मांडिला, आटपाट्या सुवर्णाच्या गोट्या डाव मांडिला.
हे तीन. हो.
तुम्ही दोन डाव हाराई गयात ना. देवा, आता व्यवस्थित खेळा.
अरे लाडक्या.
का बर म्हणून असे करताय देवा तुम्ही?
अरे तुला नंतर सांगणार मी.
मी पहिले सांगितलं.
तुझी फायद्याची गोष्ट आहे.
तुमच्यापेक्षा म्हाळसाबाई श्रेष्ठ आहे देवा.
अरे तुला बक्षीस देणार.
असं आहे का?
हो हो हो.
टाका तिसरा डाव.
तिसरा डाव डाव टाकला. आरीला शिवलिंग शिवलिंग भंडारी, तो बी माणसाने माणसाने जिंकला. अरे आटपाट्या
सुवर्णाच्या गोट्या डाव मांडिला, आटपाट्या सुवर्णाच्या गोट्या डाव मांडिला.
देवा.
हो.
तीन डाव झाले.
तीन झाले.
खलास.
पाय बर तुझ्या भरोशावर.
तीन डाव झाले तुमचे आता.
हो.
दोन, तीन.
आता राहिले फक्त दोन.
दोन डाव.
काय हो.
व्यवस्थित खेळा. आपण जर जिंकून गेलो ना, पास करायचे राम राम.
चौथा डाव डाव टाकला, चौथा डाव डाव टाकला. आरीला भरतारी भरतारी पोशाख, तो बी माणसाने माणसाने जिंकला. अरे आटपाट्या सुवर्णाच्या गोट्या डाव मांडिला, आटपाट्या
देवा.
हो.
चार डाव.
चौथा डाव पडला.
बाई, चार डाव.
चार डाव सुद्धा हरलो लाडक्या.
देवा.
आता फक्त लास्ट आणि बेस्ट पाचवा. असं ना? टेन्शन घ्यायचं नाही.
डायरेक्ट.
तुझ्या भरोश्यावर.
हो, टाका.
टाकू.
टाका देव.
पाचवा डाव जर टाकला. पाचवा डाव जर टाकला. आईला गंग्या या गंग्या पडण्यावर. आईला गंग्या या गंग्या पडण्यावर. कोणी माणसाने माणसाने जिंकला. अरे आठमान्या सोनाच्या
खोट्या डाव मांडिला, आठमान्या सोन्याच्या खोट्या डाव मांडिला.
हो.
देवा.
काय झालं रे?
खलास.
खलास म्हणजे पाची डाव हरलो.
सर्व डाव खलास.
मग आता काय करायचं? जाऊन तुझ्या म्हाळसाताईला विचार.
बस, एकदम खलास, संपले डाव.
तुझ्या म्हाळसाताईला जाऊन विचार.
म्हाळसाताईला विचारायचं का? अगं म्हाळसाताई.
हा प्रधाना.
तुला फार आनंदाची गोष्ट सांगतो.
तरी कशी बरे प्रधाना?
माझे देवा तुमचे डाव चालू होते ना?
हो.
मना देव हाराय ग्या.
असं ना?
एक, दोन, तीन.
आणि प्रधाना, माझे सुद्धा तीन डाव खेळायचे आहे.
ओ बाई.
हा.
तुले तीन डाव खेळवायचे?
हो.
तुला बाकीचे आहेत का?
हो.
आमनी मजा होई गई. बटा डाव जिंकली ना तुम्ही. तुला बी तीन डाव खेळ. आता कस काय जिंकस तू देखस तुले. टाक तुला डाव. एक, दोन, तीन. टाक. तीन डाव खेळायचा बाई.
पहिला डाव जर टाकला व बल रुमाल गुपणारी. अरे तू मला रे माझ्या देवा बल रुमाल गुपणारी. तो बी म्हाळसाने जिंकला व बल रुमाल गुपणारी. तो बी म्हाळसाने जिंकला व बल रुमाल गुपणारी.
दुसरा डाव टाकेला व बली रुमाल कुपनारी. दुसरा डाव टाकेला व बली रुमाल कुपनारी. जिंकला भंडारी पोशाख व बली रुमाल कुपनारी. जिंकली शिवलिंग भंडारी व बली रुमाल कुपनारी. तिसरा डाव टाकेला व बली रुमाल कुपनारी. हारला जेजुरी गडा व बली रुमाल कुपनारी. जिंकला गंग्या पौड्या वारू व बली रुमाल कुपनारी. जिंकला जेजुरी गडा व बली रुमाल कुपनारी. पाच बोले परदानाला व बली रुमाल कुपनारी. पाच बोले परदानाला व बली रुमाल कुपनारी.
प्रधाना.
हा, काय झालं बाई?
हे तिघी डाव सुद्धा मी जिंकली.
ओ बापरे, काही खरं नाही ना.
जिंकलीस.
कसा जिंकलीस?
ओ मनी आका, तुनी डाव जिकेली ना तना.
हो प्रधाना, तिघी डाव सुद्धा मी जिंकले.
बाई.
हा.
कुठे शिकायला गई तू? कोणती शाळामा शिकली होती डाव जिकाणं? मना देव इतला दिन करून राहशील, एक डाव जिंकणार नाही. तुनी लगेच खपाखप खपाखप डाव टाकता जिंकली ना मना देवले.
हो प्रधाना.
मग काय हो, आता काय करा ना बाई?
प्रधाना.
हा.
तुझ्या देवाचे सारे काही कपडे उतरवून घे.
हा.
आणि शिवलिंगी भंडार, ते सुद्धा काढून घे.
हा. हा.
डोक्याचा मुकुट सुद्धा काढून घे आणि उजव्या गालावर भंडाराचा बोट आणि डाव्या गालावर कुंकाचा बोट लावून दोन धक्के मारून गडाच्या खाली हकलून दे.
ए! वय का? बाई, बाई, कडक पारा सांग रे बाप. म्हणजे सर्व कपडा देवना काढून घ्यायचे बाई. एक बी कपडा अंगावरती ठेवायचा
नाही. एक नंबरचा प्रधान वरचे कपडे काढणार आणि दोन नंबरचा प्रधान खालचे कपडे काढणार.
शाबास. म्हणजे वरला कपडा हलका राहत, तेनामा दागदागिना राहत, तो कपडा मी काढसू, खालला कपडा दाजीला सांगू का? शाबास. बाई.
हा.
कोणत्या गोष्टी टेन्शन घेऊ नको.
जा.
आता देवाजवळ जाणार.
जा, तुझ्या देवाच्या भंडारी पोशाख, शिवलिंगी भंडार, डोक्याचा मुकुट, सारे काही अलंकार काढून घे.
हा.
गडाखाली धक्के मारून हकलून दे.
डायरेक्ट.
हारले तुझे देव.
आपल्याला काय करायचं? नोकरी आहे.
जा लवकर.
लगेच जातो. देवा.
हो.
मी फार आनंदाने बातमी लैनो ना देवा.
काय झालं रे बुद्धिवंता?
जोडीदार आत आहे रे. बाई, तुनी याद अशी की गडे माले. हाय देख.
काय रे भाऊ?
देव आणि म्हाळसाबाई डाव खिरंता.
हा, हा.
त्याना मा देव डाव हाराई गया.
देव?
हाराई गया.
हागाई गया का हाराई गया?
म्हणजे हाराई गया बा.
हा.
मग म्हाळसाबाईने काय सांग?
काय सांग?
देवाकडे जायचं.
हो.
देवना पोशाख काढी लेवाना.
वा.
एक बी कपडा देवना अंगवर ठेवाना नाही ना दादा. ए, देवना कपडा काढ, दरबार मला देऊ.
ऐक भाऊ, देवना कपडा काढसू, पण मी वरला ड्रेस काढसू, तुला खालला काढला.
नाही रे.
ऐक, ऐक.
पहिले नोकरी मी लागेले.
ऐक रे.
ए! बस आता. पहिला तडाखा म्हणजे दादागिरी करताना आता कसं आहे म्हणा, मग कसं आहे?